नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. सकाळचे बघा बरोबर सात वाजलेले आहेत. तर सई परला शाळेला घालवलं, त्यांचा डबा वगैरे आवरून दिला, मगच कामाला लागले. म्हटलं स्वयंपाक करायच्या अगोदर बघा जे काही कपडे धुवायचे आहेत ना ते सगळं काढून घेतलं. तुम्ही म्हणताल आता कपाटात कसं काय कपडे मोठे ठेवलेले आहेत, आपलं हंतरा पांघरायचं जे आम्हाला लागत नाही ते आम्ही कपाटात ठेवून देतो आणि एक्स्ट्रा वरती ठेवत नाही. आणि जे दररोजचे वापरायचं वगैरे आहे ते असं वरती ठेवतोय. ते सगळे कपडे बाहेर न्यायचं चालू आहे. जर कपाटातले कपडे जर बोललं, दसऱ्याला जशी घडी होती ना धुवून ठेवलेली सेम हाय अशी घडी मी बाहेर आणलेली आहे. तर आईना आवडत नाही. यात्रा दसरा म्हटलं की कपडे सगळे धुवायचे म्हणजे धुवायचं. जरी धुतलंय आपण त्याला हातच लावलं नाही, कोण आलं गेलं नाही पाहुणे तर आपण काढलंच नाही, असलं काय चालत नाही. भिजवून का होईना ठेवावं लागतंय. तर हे दरवर्षीच ठरलेलं आहे. आता यात्रेमध्ये मात्र बघा जितकं हातरून पांघरून घरात आहे ना तेवढे सुद्धा पुरत नाहीत. अक्षरशः दुपटी <laughs> हे सुद्धा घेऊन झोपावं लागतंय, तरी पण पुरत नाहीत. गच्चीवरती जायचं असतं झोपायला आणि उन्हाळा असतंय आणि बऱ्यापैकी झोपायला वगैरे माझ्या चुलत जाऊ दीर जरी आले तर आमचे तीन चार घर आहेत, तुम्हाला तर माहिती आहे. तिकडं पण काय झोपायला येतात काही इकडं. जसं की बघा आता जसं ह्यांच्या वयाचे जे म्हणजे दीर वगैरे आहेत तर ते ह्यांच्याकडे येतात, म्हणजे आमच्याकडे येतात, त्यामुळे हातरून पांघरून पुरत नाही. आणि यात्रा झाली ना परत एकदा सगळे कपडे धुवावं लागते, सगळं डबल कुटाणा आहे. यात्रेच्या अगोदर एकदा साफसफाई करायची आणि यात्रा झाल्यावर एकदा साफसफाई करायची, तर डबल डबल एका महिन्यातच धुवायचं पडतंय. नळाला पाणी पण आलं होतं. नळाला पाणी यायच्या अगोदर सगळे कपडे आणून ठेवले होते म्हणून बरं झालं, कपडे भिजत घातले होते. आणि हे घरी आले होते बघा सकाळी गेलेले, तर चहा प्यायला नाश्ता खायला हे आले होते, कारण की ह्यांना यायला घरी उशीर होणार होता आणि डब्बा पण घ्यायला आले होते. तर माझं काय जेवण बनवायचं झालं नव्हतं, कारण ह्यांचं पुढचं नियोजन मला काय माहिती नव्हतं. तर चहा नाश्ता दिलं त्यांना आणि अर्धा एक तास ना मला थोडंसं मदत करू लागले. अर्धा तास कुठला चांगलं दोन अडीच तास गेले आम्हाला. तर भिजत घातलेले कपडे जे ओझे ओझं आहे ना तर हे धुवून टाकते, जे हलकं फुलकं आहे ते मी धुते. तर आधी ना हे मला अंथरून पांघरून धुवायला वगैरे कसलीच ह्यांची मला मदत नव्हती. जसं की बघा आता जसं मी ह्यांना पाणी देते ना तसं त्याच प्रकारे आई मला द्यायची आणि मी सगळे कपडे मोठे धुवायचे. पण ह्या पाच वर्षामध्ये ना मला कमरेचं दुखणं वगैरे चालू झालं ना खूप जबरदस्त, त्यामुळं मग ही जी जड कामं आहेत तर हे मला करून देतात. तर आडीनडीला जेव्हा हे नसते तर शंभर टक्के हे काम माझ्याकडेच असते, पण शक्यतो हे काळजी घेतातच घेतात माझं, तर ह्यात काय हे शंका नाही आहे. तर नळाचं पाणी आणि बोरचं दोन्हीही चालू आहे. तर वरती टाकीला पाणी जोडलं होतं, हे एक बरं झालं, नळाला पाणी आलं होतं. ते पाच ते सहा दिवसांनी पाणी येते.
विशेष म्हणजे आज थोडं पाणी जास्तच आलं होतं. मला वाटतं आता यात्रा वगैरे आहे ना, आता सगळ्यांच्या घरी साफसफाई चालू झाली म्हणून थोडंसं पाणी जास्त सोडलं असेल. तर जे नळाचं पाणी गोडं पाणी असतं ना, त्याच्यानं खरंच कपडे खूप छान निघतात बोरच्या पाण्यापेक्षा. बोरच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतं ना, पण अडीनडीला खूप उपयोगी येते. तर जे जे हलके आहेत ते पिळायचं वगैरे माझ्याकडे चालू आहे. खरंच ब्लँकेट उचलत नाही. तसं बघायला गेलं तर ब्लँकेट खरं धुवून ये उन्हाला लावून ठेवलेलं कधीही योग्य. पण आता कसं जुने पण झालेत ना ते ब्लँकेट. आणि आता ह्या वर्षी आमचं अजून गच्चीवरती झोपायला पण आम्ही गेलो नाही, नाही तर इतके घाण व्हायचे ना हे हातरा पांघरायचे खूप. तर तुम्हाला सांगते पाच सहा दिवस झालं तर भरपूर असं घरात धुरळा, अशी जी पाण्यातली परत जी कामं आहेत ना, त्यामुळे घरात सगळ्यांना सर्दी आलेली आहे. तर तुम्ही आता माझ्या अवताराकडे जाऊ नका, जितकं खोचता येईल तितकं मी साडी खोचून घेतलेली आहे, कारण की तितकं अंग माझं एवढं सेफ्टी असून हे अंग भरपूर असं माझं भिजलं गेलेलं आहे. तर वरती आल्यानंतर एक पाच मिनटं बरं वाटलं, कारण सांगते आम्ही साडेनऊला कपडे धुवायला जेव्हा बसलो, सव्वा अकरा साडे अकरा वाजत आले, इतकं भयंकर ऊन होतं. पण दहा मिनटं गारवा वाटला, पाच मिनटामध्ये म्हणजे साडी सुकून गेली. विचार करा किती ऊन पडलं असेल. दरवर्षीपेक्षा थोडं ह्या वर्षी ऊन जास्तच पडलं आहे. नाहीतर ना दसऱ्यामध्ये खूप लवकर मी सकाळ सकाळ सुरुवात करते कपड्याची, कारण की आभाळ आलेलं असतं, पावसाची भीती असते. साडेसहा सात आठपर्यंत मोठे कपडे मी आवरून घेते, खालीवर खालीवर सुकून थोडंसं टेन्शन जातं ना आपलं. पण उन्हाळ्यात तसं नाही, कधीही धुवा, कसंही जरी वाळत टाकलं ते वाळलं जातं. इतकं जबरदस्त हीट निर्माण झाली. आणि यावर्षी आणखीन उकडाकाचं ऊन पडणार आहे असं सारखं बोललं जाते टी व्हीवरती तरी. हे बघा इतकं हंतरा पांघरायचं आम्ही धुवून घेतलेलं आहे. पण ते म्हणतात की बायका चार जरी चपात्या भाकरी खाल्लं आणि डबाभर तूप खाल्लं आणि तेच पुरुषाला तुम्ही दोनच भाकरी द्या आणि एकच चमचा तूप त्यांना खायला द्या, जी ताकद त्यांच्यात असते ती बायकात नसते. <laughs> बायका नुसतं फोपशी असतात. तर गड्यांच्या ताकदीनं बघा किती स्वच्छ असं ह्याने ना अंतरा पांघरायचं धुतलेलं आहे, अगदी क्लिअर असं. तर इतकं आम्ही धुतलेलं आहे सगळं एकदमच धुतल्यामुळं मी पण दिवसभर इतकं थकले ना. आणि खाली येता येता जांभळाकडे लक्ष गेलं. दररोज जांभळे इतकं गळतात ना प्रमाणाच्या बाहेर, निम्म्याला निम्मं जांभळं झाड आपलं रिकामं झालेलं आहे. तरी पण बघा आपले जांभळं आता चांगले बरेच मोठे व्हायला लागलेत. दररोजच वारं कावदान सुटायला लागले ना, त्यामुळं जांभळं खाली पडायला लागलेत. निसर्गापुढं माणसांचं काही चालत नाही. एखादं जांभळ पिकलं ती पक्षी त्याच्यावर राज्य करतात आणि निम्मार्ध खाली पडतं, त्यामुळं कळतं की जांभळ आपलं पिकलेलं आहे. दा लगेच खाली आले आणि मला शेवग्याची आमटी पण फोडणी द्यायची होती. आधी ती फोडणी दिलं गॅसवरतीच, कारण की चूल विजून पण गेली होती, नळाला पाणी पण आलं, स्वयंपाक पण करायचं होतं. आज आई नव्हत्या ना सकाळी, तर आईनं सकाळ सकाळी शेवया करायला मी पाठवलं होतं. तर का होतं, शेवयाला नंबर असतात ना, तर त्यामुळे खूप उशीर होऊन जाते आणि उन्हाचं ते आत बाहेर करावं लागतात म्हणे, मला पण माहीत नाही.
जसं शेवया करतात ना तसं आपण बाहेर आणून काठी वाळवायची असते म्हणे. घाई गडबडीत मंगळसूत्र पाठीमागं गेले हे सुद्धा लक्षात आलं नाही. जेव्हा व्हिडिओ एडिट करत होते त्यावेळेस लक्षात आलं. म्हटलं आता आपल्या ताई सगळे सांगायच्या अगोदर मी सांगून घ्यावं. तर बघा, तर जे ऊन पण भरपूर होतं ना, डबे सगळे रिकामं करायचं चालू आहे. आज बघा मी किचन फक्त एक वीस ते तीस टक्के साफसफाईला काढले. जसं की बघा दिसायला आपल्याला ना इतकी थोडे थोडे भांडे दिसतात, जसं की बघा डबे असो किंवा काही असो, एखाद्या वेळेस ना काहीतरी आपल्याला डब्यात भरून ठेवायचं म्हटलं की डबे आपल्याला पुरत नाहीत. पण जेव्हा भांडी घासायला काढतो त्यावेळेस असं वाटते की एवढं कसं आपल्याकडं आहे तर डबे वगैरे. तर उन्हाला लावून ठेवलेलं केव्हाही चांगलं, आळी किडा नुशी काहीच होत नाही. असंही एरवी ना जेव्हा मी ग्रोसरी वगैरे आणते ना तर त्यावेळेस मी पूर्ण डाळ्या वगैरे उन्हाला लावून त्याच्यामध्ये ना कडी सॉरी लिंबाचा पाला <laughs> वगैरे घालून ठेवत असते. काहीच कीड अळी लागत नाही. पण चैत्र महिन्यातलं असं एक ऊन असतो आणि दसऱ्यातलं हादग्याचं एक ऊन असं असतं. त्या त्या उन्हामध्ये तुम्ही कुठलंही कडधान्य किंवा आपलं गहू ज्वारी वाळत जर घातली तर त्याच्यामध्ये किडा अळी होत नाहीत असं आमच्या आईंचं तर म्हणणं आहे. तर हे आमसुलं आहे तर तर आपल्या गोड सबस्क्रायबर ताईने दिलेलं आमसुलं आहे तर त्यांनी सांगितलं ना मोठ्या मिठामध्ये ठेवा तुम्ही, तर मोठ्या मिठामध्ये घालून ठेवलेले बऱ्यापैकी वापरले, बऱ्यापैकी आणखीन आहे अजून मला वर्ष दीड वर्ष जाईल थोडं आमसुलं. सई परी शाळेवरनं आले होते, त्यांची थोडी मदत चालू आहे, त्यांना म्हटलं थोडंफार नेऊ लागा आईला, कारण की माझे पण पाय खूप दमले होते. पण काम केल्याशिवाय पण चैन पडत नाही ना. एकदा साफसफाईला जर घेतलं तर ते घ्या म्हणजे ते कधी पूर्ण होते असं मला तर वाटत असते. तर बारा वाजले, बारा एक. तर जेव्हा मी ब्लॉग टाकायला येते ना त्यावेळेस माझं चारा पाणी करायचं असते, कारण की मला गोट्यामध्येच रेंज येते का माहिती. आणि पाच दहा मिनटं मी ते बसत असते आणि जाई जुईल इतकी सवय झाली ना माझी, किती जरी त्यांना काय केलं, कुठं डोक्यावर बस कुठं पाठीवर बस, पण मलाही जरा हलकं हलकं बरं वाटत होतं. चला म्हटलं कंबर आणि पाठ ह्याचा व्यायाम होतोय चांगला. सईपरी हसत होते, म्हटलं चला माझं पंचकर्म चालू आहे. तर थोडीफार सावली आली ना पाठीमागं, तर सावलीमध्येच भांडे घासायला घ्यावं म्हटलं. तर तुम्हाला खरं सांगू का, दीड वाजले एवढी प्रोसेस व्हायला. तर एक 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 कामं करण्यातच वेळ गेला आणि म्हणजे थकवा तर जाणवतच होता, कारण की लगातार आपलं काम पण चालू आहे, रात्रीची झोप पण नाही आहे, कारण की सर्दीमुळं तुम्हाला आता सांगावं लागत नाही, सगळंच पॅक होऊन जातं आहे. तर ही सगळी भांडे घासायचं चालू आहे. आणि तुम्ही म्हणताल अश्विनी पाणी किती भरलं आहे, <laughs> नळाला पाणी जास्त आलं होतं. आणि उद्या मला सगळं किचन क्लीन करायचं, जसं की बघा डबे पातेले जे काय आपले बाकीचे सगळी भांडे आहेत ते मी उद्या काढणार आहे. तर उद्यासाठी पाणी साठवून ठेवलं होतं, घासल तसं घासल तसं म्हणजे ऊन म्हणजे थोडंफार होतं ना, तर तसे डबे माझं वाळवायचं चालू आहे. सैपरला पण मी बोलवले असते, लगेच झालं असतं हे काम, पण मला एक ऊन लागतेच लागते, माझी अबदा होतेच होते, पोरांची नको.
जेवढी केली तेवढी मदत त्यांची बस होते. परी सई येत होत्या सारखे बाहेर, पण नकोच म्हटलं. तर हे बघा बऱ्यापैकी. आणि हे जे एकसारखे आहेत ना बरण्या, तर हे आपल्या दुकानातलं मी आणलेले आहे. आणि तर आईने पण शेवाया करून आल्या. आईना पण यायला खूप उशीर झालं, अडीच तीन वाजले घरी येण्यासाठी. शेवाया पण एका बाजूला वाळत घातल्या. तर खपली गव्हाच्या शेवाया खरं टेस्टी खूप असतात. फक्त इतकंच की तुम्ही किती जरी चांगली सोजी काढली थोडंफार वाण जातं, लाल होतात. जसं की चपात्या खपली गव्हाच्या लाल होतात ना, थोडंफार शेवयासुद्धा लाल होतात. पण एक नंबर चव लागते आणि आपल्या घरात परला खूप आवडतं शेवया. तर बऱ्यापैकी मी भांडी घासून घेतलेले. जे वाट्या फुलपत्र आहेत ना एक्स्ट्राचे असतात, जसं की कोण पाहुणे वगैरे आले तर एक्स्ट्राचे जर वाट्या वगैरे मी असं काढते. आणि दररोजचं जे घरामध्ये वापरायचं असतं, जसं की दहा बारा वाट्या, एक दहा बारा फुलपत्र मी एवढंच ठेवत असते. आणि बाकीचं असं बघा डब्यामध्ये घालून ठेवते. जी पितळेची भांडी आहेत ना, आंब्याच्या लोणच्यानं ना मी आपल्या कैरीच्या घासून घेतले. आणि त्याच्यावरती लगेच भांड्याचं साबण फिरवायचं. फिरवताना मात्र अगदी जोर लावून एकसारखं फिरवायचं, म्हणजे भांडी अगदी चकाचक निघतात पितळची आणि त्याच्यावरती डागसुद्धा येत नाहीत. तर भांडी वाळूस तर म्हटलं जे काय आपण रॅक आपलं रिकामं केलेलं आहे ते सगळं स्वच्छ करून घ्यावं. हे बघा स्वच्छ करायच्या अगोदर इतकं असं धुरळा वगैरे पडलेला होता आणि इतका पण नव्हता, कारण की सारखंच हात फिरवणं असतंय. पण गिरणी लावल्यामुळं पण एवढं धुरळा होतं ना, तुम्हाला सांगते. गॅस सिलेंडर वगैरे आपण जिथं ठेवतो ना, भयंकर अशी घाण जाळी जळमट साठलेली होती. आठवड्यातून किमान तीनदा तरी मी काढत असते हे सगळं. आईंचं सारखं ओरड ओरडणं चालू असते, अश्विनी सारखं असलं काय करू नको, दुखण्याला आमंत्रण देऊ नको. पण एक घाण सवय लागलेली असते आपल्याला, ती बघवत नाही. उद्याचं काम माझं आज चालू आहे. एकदम जर घास खायला जर गेले तर खूप कंटाळा येईल आणि माझ्याबरोबर आई पण कंटाळते, कारण की किती जरी तुम्ही आईंना नाही जर बोलला तर मधी मधी येणारच. तुम्हाला सांगते थोडीफार भांडे राहिली होते. आई म्हणाले की अश्विनी ते बाकीचं मी घासते, तुझं तू आत काय करायचं ते कर. तेव्हा मी हे क्लीन करायला आले होते. हे बघा एवढी जाळी जळमट परत इतकी निघाली तेवढ्याशा कोपऱ्यामध्ये गिरणीमुळं. तरी मी गिरणी भांडे घासायच्या अगोदर म्हणजे काल वगैरे मी दळणं वगैरे सगळं आवरून घेतले. तर किचनच्या खालचं म्हटलं चला सगळं घासणीनं स्वच्छ असं घासून घ्यावं, जेणेकरून बघा एकदम क्लीन पण निघेल आणि एक आठ दहा दिवस तरी ना अगदी स्वच्छ असं राहते. आणि एक मनाला आपल्या समाधान असतं की आपण हे सगळं म्हणजे साईड साईडनं पण कोपऱ्या कोपऱ्यात जी डागं वगैरे असतात ते काढून घेतलं ना, फरशी पुसताना परत इतकं त्रास होत नाही. तर सगळ्याच कप्प्यामधलं आमच्या कडाप्याच्या फरशी आहेत ना, त्यामुळं मी ना स्क्रबरनं साबण निरमा घेऊन ना असं घासून काढत असते, जेणेकरून जी लोणच्याची म्हणा तेलाचे वगैरे डाग असतात ते सगळं निघून जाते. आणि साईडनं तुम्ही म्हणत असाल हे काय लावलंय सगळं प्लाउडला, तर तुम्हाला सांगते खडू चॉक.
तर आपलं जसं की बघा झुरळं वगैरे होणे म्हणून मी ते चॉक वडलेलं आहे. तर त्यामुळं काय होतंय, कोपऱ्या कोपऱ्याने झुरळ अंडी वगैरे घालतात ना, ते ते थोडंसं बंद होतंय. पण का माहिती मला किती जरी चॉक वडलं, कितीही जरी काळजी आणि बेसिनच्या खाली तर हिट मारत असते मी आठ आठ दिवसाला, तरी छोटे छोटे झुरळं तयार होतातच. तर तुम तुम्ही स्वतः मला सांगा ह्याच्यावरती का उपाय आहे का? कारण की मी तर बघा सरळ आपलं खडू आणि हिट हेच करत असते. पण महिनाभर तर काय झुरळाचं नाव हे होत नाही, पण परत परत का होईना छोटे छोटे झुरळ होतात. पण खरकटं पण मी जास्त साठवत नाही आणि बेसिनमध्येही भांडे मी शक्यतो कसलंच धुवत नाही, इतकी काळजी घेते. तर हे बघा भांडे लावायचं चा कसं झालंय नाही, काल रात्री तू चारलेलंच तेवढं.
काय तोंड खाल्लं नाही.
किती एक चपाती घातली होती का?
हा, काल दीड नाही.
दूध आणि चपाती घातलं तर मगच खाते, नाहीतर नाही.
एक एक नको खातय.
असं झालंय, हापाट गेलंय पोट नुसतं.
चालता येत नाही त्याला. हात गेली.
मग काय तर अर्धा झालं का ग?
हाड दिसते. अगं ए, खाल्लं पण नाही ना.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, लांबनं टाकायचं.
काल तर कायच कसं तर कसं तर खात होता. आणू का तुम्ही?
आणि साफसफाई करू ना, तर जे काय कचरा होता तो असं विल्हेवाट लावलं बघा हे असं. आणि आज नंदी खूप पिडलाय मला, आणि संगूचं तोंड बंद राहत नाही, सारखी वरडत असते. आणि नंदीला बी कसतर बांधलंय, चार वेळा सुटला होता, ऐकत नाही, एकदा सुटला की कस तरी बांधलंय. हे आले आत्ताच मळ्यात ना, तर ह्यांना म्हणलं बांधूनच जावा. हा काय आत्ता दिले ना खायला, फ्रेश होऊन निवांत बोलावं. तर लकीला तिथं सई दूध आणि चपाती खाऊ घालते. तर मला काय एवढा वेळ भेटते ना, चार पाच दिवस झालं. पण खरंच सई तर एकदम काळजीने सकाळ संध्याकाळ घालते. सकाळी खात नाही ना ग, सकाळी खात नाही, संध्याकाळी जेव्हा मी भांडे घासते ना साडेनऊ दहाच्या दरम्यान त्यावेळेस घालते. तर आज खाल्ला, कसं तरी खाल्ला, पण त्याला चटक लागले दुधाची, दुधात चपातीच खायला असं टाकलं की खाईन झालंय. खाल्ला तर हा
असं टाकल्यावर खाऊच वाटणार.
बघ की दुधात सवय लागली काय. हा आणि दररोज एक असं थापी निखळा लागले, पण अर्धी कच्ची आहे ना, किती जरी ओढलं तर ते काय निघे ना, आणि किती जरी घाण काढली तर काय घाण काय संपे ना. पण असं त्यानिमित्तानं घर आपलं स्वच्छ होऊन जातंय. संध्याकाळचे बघा आता साडेसहा वाजलेलं आहे. बघो बघोस तर स्वयंपाकाचा टाईम, पण मी आता अर्धा तास ना रेस्ट करणार आहे. खरं सांगते, निवांत <laughs> बेडवरती पडणार आहे, मगच मी तिथून ना स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. हे आलेत घरी, तर ह्यांना पण काय टाईम भेटे ना. आज दिवसभर पोती शिवायचं, मका भरायचं हे चालू होतं, आणि कुठल्या व्यापाराला घालायचं कुठलं नाही हेच त्यांचं चालू आहे. परत हे चाललेत मळ्याला, म्हणलं जाता जाता त्या आधी नंदीला बांधा. आता कसं आपलं नंदी मोठा झालाय ना, अजिबात ऐकत नाही, कसलंच ऐकत नाही, मारतंय असं करतोय, आपल्याला पण मारतंय. ती जाईजुई प्रेमळ आहेत, पण हा नंदी नाही रे बाबा, त्या जबरदस्त आहे. तर इथून मला स्वयंपाक पण करायचा आहे. शे आबळा आलं होतं, शेवया वाळत घातलेलं, पटापटा आई पण मदत केल्या, शेवया वगैरे सगळं गच बांधून ठेवलं. उद्या चेकून द्यायचं, मग संपलं शेवायचं. आणि उद्या पूर्ण आपली भांडी घासायचं येते, त्यावेळेस डब्यात वगैरे भरून घ्यायचं आहे मग उद्या. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. अगदी बिझी बिझी सकाळी उठल्यापासून ते आतापर्यंत.
आई, अजून आलं काय घाला?
खायला आलाय का? खायला किती? खाऊ दे खाऊ दे, घाल.
घालू अजून.
तर खायला लागलंय, दूध चपाती दिले की आपलं खातोय.
ती वरडायला लागली. बरं झालं ना मी एक बघितलं.
मग परीक्षा आणि आहे तरी वरडत होती त्यावेळेस, लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण हिला भूक लागले.
दोनदा बघितलं मी, शेळी एकदा सुटल्यावर ही सुटल्यावर एक.
होय, मला वाटलं भूक लागले. मी असंच बांधलं, ऐक ना बिलकुल आगाव झालेले. परिसरात तुला मारेल तो, ते बाबाला ऐकत नाही. मग काय करू, ऐक ना, मला पण पडायला लागलाय, आपण बी पडायला लागलाय. लागलं मला हाताला. चॅनेलवरती कोण नवीन आहे का? व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताई खूप छान कमेंट करतात, अगदी काळजीपोटी, त्यांना खूप खूप धन्यवाद. तर चला बाय.